नमस्कार, मी वरुणा, Varuna's Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. गौरी गणपती जवळ आलेले आहेत, तर गणपतीसाठी आज मी सुक्या खोबऱ्याचे मोदक तुम्हाला अत्यंत सोप्या पद्धतीने दाखवते. मोदकाची पारी करण्यासाठी आपण घेणार आहोत 2 वाटी रवा, त्यात चवीपुरतं मीठ, तेलाचं मोहन, मोहन आपण असं घालतो की ह्या ठिकाणी आपण म्हणतो की हे असे तेलाचं मुटके वळेपर्यंत त्यामध्ये तेल घालायचं, म्हणजे ती जी पारी आहे ती कुरकुरीत होते. हे दुधामध्ये आपण भिजवून घेऊया. हा रवा मुरण्यासाठी उंडा तयार झाल्यावर आपण हा अर्धा तास भिजत ठेवूयात. मोदकाच्या सारणासाठी आपण घेऊयात 1 वाटी किसलेलं खोबरं, जे थोडंसं भाजून घेतलेलं आहे, 1 वाटी पिठी साखर, ड्रायफ्रूट्स, विलायची पावडर, त्यानंतर चमचाभर खसखस. आणि मी पेढे किंवा खवा घालते. खवा जर घालायचा झाला तर तो परतून घ्यावा लागतो, पण आजकाल मुलींना तेवढा वेळ नसतो, त्यामुळे आपण तयार पेढे यात घालूयात आणि हे मोदकाचं सारण आपण तयार करू. हा मोदक खूप दिवस टिकतो, ओल्या नारळासारखा लवकर खराब होत नाही, सुकं खोबरं असल्यामुळे बराच काळ तो टिकतो. हां, हे छानसं मिसळ आहे, आपण मोदक करण्यासाठी हे वापरू शकतो. हा आपला उंडा तयार झालेला आहे, जो आपण भिजवून ठेवला होता. याच्या छोट्या बोट्या आपण करून घेऊ. लावून आपण ह्या छानशा लाटून घेऊ.
मोदक भरताना आपण ही एका बाजूने बंद करणार आहोत आधी, आणि मग त्यामध्ये तुम्ही सारण भरून घ्या. या पद्धतीने तुमचा सुक्या खोबऱ्याचा मोदक तयार होईल. अतिशय छान लागतो हा आणि मुख्य म्हणजे तो जास्ती दिवस टिकतो. मोदक आपले तयार झालेले आहेत, तळून घेऊयात. त्यासाठी मी कढईमध्ये घालते थोडं तेल. तेल तापलेलं आहे, आपण मोदक तळून घेऊयात. मोदक या ठिकाणी आपले तळून झालेत. पांढरे शुभ्र दिसायला असे छान दिसतात. आणखी कोणाला थोडेसे लालसर हवे असतील तर तुम्ही थोडे आणखी जास्ती ते तळू शकता. तळण्यासाठी आपण या ठिकाणी शेंगदाणा तेल यूज केलेलं आहे. हे आपले मोदक तयार आहेत बाप्पाच्या नैवेद्यासाठी. आपण हा जो आत्ता रव्याचा उंडा करून घेतलेला आहे मोदकासाठी, तर त्याच्याचपासून आपण करंज्या बनवणार आहोत. आणि मोदकासाठी जे सारण आपण केलेलं आहे त्याच सारणापासून आपण करंज्या बनवणार आहोत. करंज्या करूयात आपण. त्यासाठी आपण पाती लाटून घेऊ. पुडाच्या पण करतात, पण मी अगदी सोपी पद्धत सांगते तुम्हाला. ही पण करंजी चांगली होते. करंजीचं सारण आपण भरून घेऊयात.
जसं मोदकाला आपण ही बाजू बंद केली तशी करंजीसाठी पण बंद करून घ्यायची. हे काठ असे छान दाबून घ्यायचे, म्हणजे मग सारण बाहेर येत नाही तळताना. आणि ही करंजाची काडी आहे, हिने हे काठ काढून घ्यायचे. तेल तापलेलं आहे, आपण करंजी तळून घेऊयात. एका वेळी आपण 2 किंवा 3 टाकू शकतो. यावर जेव्हा असे फोड येतात तेव्हा ती छान झाली असं समजलं जातं.